आणि okay. मजबूत खर तर दोन हजार तेवीसच्या म्हणजे जे शेतकऱ्यांना सोयाबीनच्या भावामुळं जे नुकसान झालं होतं यासाठी सरकारनं लोकसभेत फटका बसला शेतकऱ्यांचा रोषाचा त्यानंतर एक निर्णय घेतला की सा कापूस आणि सोयाबीनच्या शेतकऱ्यांना प्रति हेक्टरी पाच रुपये मदत द्यायची खरं तर मोदी सरकारच्या व्यापारी धार्जिन धोरणामुळं जो भाव दहा हजार रुपये प्रति क्विंटल सोयाबीनचा होता तो चार साडेचार हजार आला आपण साध्या साधा, साधा शेतकरी जरी म्हणलं तरी हेक्टरी कमीत कमी पंधरा क्विंटल सोयाबीन निघालं म्हणलं तरी पाच रुपये प्रति क्विंटल जरी भावाचा फरक पडला तर पंच्याहत्तर हजार रुपये हेक्टरी नुकसान झालेलं होतं अशा वेळेस सरकारनं पाच हजार रुपये प्रति हेक्टरी द्यायची घोषणा केली हीच खरेदीमुळे शेतकऱ्यांची चेष्टा होती आणि अशा वेळेस त्यांनी ज्या काल दोन दिवसापासून प्रत्येक गावोगावी याद्या लावल्यात त्यात त्यांनी ज्यांनी एक पीक पाहणी केली होती अशा शेतकऱ्यांच्या याद्या लावल्या गेलेल्या आहेत त्यामुळं बरेच शेतकरी ज्या शेतकऱ्यांनी ई पीक पाणी केली होती तरी त्यांची ई पीक पाहणी झाली नाही बऱ्याच शेतकऱ्यांच्या सातबऱ्यावर सोयाबीनचा पेरा आहे परंतु ही पीक पाणीमध्ये नोंद नाही तसेच हे असे लाखो शेतकरी या मदतीपासून वंचित राहणार आहेत एकतर तुम्ही तुटपुंजी मदत देऊन शेतकऱ्यांची चेष्टा करताय ह्यात अटी निकष अशा वेगवेगळ्या प्रकारे लावून शेतकऱ्यांची हेळसाण करत आहे त्यामुळं माझी शे शासनाला अशी विनंती आहे मी आजही मुख्यमंत्र्यांना पत्र लिहून विनंती केली आहे की तुम्ही याबाबत शेतकऱ्यांनी प्रत्येक शेतकऱ्यानं सोयाबीनचा कापसाचा पीक विमा भरलेला आहे त्या पीक विम्याची नोंद असेल किंवा ई पीक पाहणी केली असेल किंवा ज्या सात शेतकऱ्यांच्या सातबाऱ्यावर सोयाबीनचा पेरा आहे पीक पेरा आहे असे सर्व शेतकरी ग्रह धरून असा शेत सर्व शेतकऱ्यांना ही मदत मिळाली पाहिजे ही मागणी मी शासनाकडे आज मुख्यमंत्र्यांकडे केली आहे शेतकऱ्यांना मदत देण्याचं धोरण आहे किंवा आपण बघतोय या आज सरकार सरकार <coughs> जे सरकारमध्ये आहेत ही लोक दोन हजार चौदा ते एकोणीस मध्ये सरकारमध्ये होती यांनी छत्रपती शिवाजी महाराजांच्या नावाने कर्जमाफी योजना आणली होती त्यावेळेस शेतकऱ्यांना अटी निकष घालून कसे शेतकरी यातून कमी होतील ह्याची पुरेपूर काळजी त्यावेळेस घेतली होती आणि आताही अं ह्याचं धोरण जे शेतकरी धोरण आहे यातून दिसून येतं त्यामुळे शेतकऱ्यांची हेळसाण थांबवायची असेल तर तुम्ही असे कुठल्याही अटीने कश्नं लावता सरसकट पीक किंवा भरला अशा सर्व शेतकऱ्यांना सोयाबीन आणि कापसाची मदत दिली पाहिजे असं माझं म्हणतो निवडणूक डोळ्यासमोर ठेवून हा निर्णय घेतला आहे असं वाटतं लोकसभेत जो शेतकऱ्यांनी रोष दाखवून दिला यातून ह्यांना कुठंतरी वाटलं किंवा शेतकरी आपल्यावर नाराज आहे त्यामुळं कुठेतरी शेतकऱ्यांना काहीतरी थोडी मदत देऊन आम्ही किती तुमची काळजी करतो हे दाखवण्याचा हा प्रयत्न आहे परंतु ही मदत ही अत्यंत तुटपुंजी आहे पण ती देताना सुद्धा अटी निकष लावून शेतकऱ्यांची हे खरं तर हे करताय त्यामुळे हे शेत सरकार हे शेतकरी विरोधी आहे हे परत एकदा सिद्ध झालेलं आहे काही गावामध्ये पाचशे साडेपाचशे शेतकऱ्यांनी पिक उभारायला आहे मात्र प्रत्यक्षाच्या वेळेस मदत द्यायची वेळ आली ती शंभर ते एकशे वीस दीडशे लोकांनाच मदत दिलेली आहे त्याच याकडे कसं काल ह्या मागच्या दोन दिवसात ज्यावेळेस ह्या याद्या बाहेर आल्या हे आकडे बाहेर आले त्यानंतर वारंवार प्रत्येक गावातनं शेतकऱ्यांचे फोन येतात आम्हाला निरोप येतात की आमची नावं आम्ही आमचं सोयाबीन असतानाही आम्ही पीक किंवा भरला असतानाही आमच्या पीक पेऱ्यावर नोंद असतानाही फक्त ई पीक पाणी केली नाही किंवा काही शेतकऱ्यांनी ई पीक पाणी केली तरी त्याची नोंद आलेली नाही त्यामुळे अशा तांत्रिक अडचणी ई पीक पाणी करणे शेतकऱ्यांचं काम नाही प्रत्येक शेतकऱ्याकडे अँड्रॉइड फोन असेल असं नाही हे खरं तर महसूल किंवा कृषी विभागाचं काम आहे हे स्वतःचं काम केलं नाही त्या विभागाने आणि परत शेतकऱ्यांकडे तुमची पीक पाणी नाही म्हणून जर त्यांना मदतीपासून ठेवायचं कोण काम करत असेल तर निश्चितच शेतकरी ह्याला स्वस्त बसणार नाही आणि शिवसेना बसणार नाही शेतकऱ्यांना सरकारला प्रत्येक शेतकऱ्याला ज्यांनी सोयाबीन उत्पादक शेतकरी यांना मदत द्यावीच लागेल याचा शिवसेना काय आंदोलन करणार आहे मी तेच सांगितलं आपल्याला की याबाबत जर सरकारनं निर्णय बदलला नाही आणि सर्व शेतकऱ्यांना मदत दिली नाही तर शिवसेना रस्त्यावर उतरून आंदोलन करेल